सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ज्या लाभार्थी तुमचे पोषण ट्रॅकरमध्ये ज्यांची नोंदणी झालेली नाही आहे, परंतु तुम्हाला त्यांचा प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म भरायचा आहे, अशा लाभार्थ्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता का आणि तो कसा भरायचा आणि Aadhar facerd हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल कशा प्रकारे करायचं आणि काम कसं करतं, या संदर्भातला हा व्हिडिओ राहणार आहे. तर पूर्ण माहितीसाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जे लाभार्थी आपण पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवले नाही आहेत, परंतु त्यांची आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि आपल्याला त्यांचा फॉर्म भरायचा आहे, अशा लाभार्थ्याचा फॉर्म आपण भरू शकतो का? तर हो, अशा लाभार्थ्याचा तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो फॉर्म तुम्हाला वेबसाईटवरून भरता येणार नाही आहे. तो फॉर्म फक्त तुम्ही ॲपमध्ये भरू शकता, वेबसाईटवरती तुम्ही तो फॉर्म भरू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला Aadhar facerd हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. तर ते ॲप इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला जेव्हा तुम्ही वेबसाईटवरती लॉग इन करता, त्यावेळेस तुम्हाला अशाच प्रकारे हे तीन सिम्बॉल दिसतात. तर आपण ज्या प्रकारे PMVYचं ॲप इन्स्टॉल केलं आहे, त्याच प्रकारे आपल्याला हा जो शेवटचा आहे सिम्बॉल, याच्यावरती टच केल्यानंतर खाली पर्याय उपलब्ध होतात. त्याच्यामध्येच Aadhar facerd app हे डाउनलोड करण्यासाठी पर्याय उपलब्ध आहे. तिथून तुम्हाला ते ॲप इन्स्टॉल तुमच्या मोबाईलमध्ये करायचं आहे आणि शाळेच्या मोबाईलमध्ये ते ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. तर हे जे ॲप आहे, एका ताईंची मला कमेंट होती की ते ॲप इन्स्टॉल होत नाही आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये सांगा. तर हे जे ॲप आहे ते तुम्ही जेव्हा इन्स्टॉल जरी झालं तुमच्या मोबाईलमध्ये, परंतु ते जेव्हा तुम्ही तुमचे ॲप पाहता तेव्हा तुम्हाला हे ॲप कुठेच दिसणार नाही तुमच्या मोबाईलमध्ये. परंतु हे ॲप तुम्ही इन्स्टॉल जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर ते काम मात्र त्याचं जिथे गरज आहे तिथे तुम्ही ते ॲप व्यवस्थित काम करणार आहे. तर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप आहे का नाही ते कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगते. त्यानंतर ह्या ॲपचं तुम्ही कोणत्याच प्रकारची सेटिंग देखील करू शकत नाही. आणि जर तुमचा मोबाईल शाळेचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि त्या प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर शाळेच्या मोबाईलमध्ये आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असणारे सर्व ॲप दिसतात. तर तिथं तुम्हाला तुमचं हे Aadhar facerdचं ॲप देखील दिसणार आहे. आणि त्यानंतर जर तुमचा मोबाईल हा घरचा असेल तर तुम्ही कसं चेक करू शकता की तुमच्या मोबाईलमध्ये हे Aadhar facerd app आहे का नाही ते. तर चला आपण पाहूया. तर याच्यासाठी देखील तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये Aadhar facerd असं सर्च करायचं आहे.
तर पहा, इथं सर्च केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथं दिसणार आहे. इथं पहा, इथं दाखवत आहे इन्स्टॉल्ड. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये चेक करा तुम्ही की हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये जर इन्स्टॉल असेल तर अशा प्रकारे इन्स्टॉल्ड दाखवणार आहे. आणि याच्यावरती टच केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप अगोदरच असल्यामुळे अनइन्स्टॉल करण्यासाठी म्हणजे काढून टाकण्यासाठीचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. आणि जर हे तुमच्या मोबाईलमध्ये ॲप नसेल तर इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला पर्याय इथं उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीला चेक करा की तुमच्या मोबाईलमध्ये हे Aadhar facerd app आहे का, आणि असल्यानंतरच तुम्ही त्या लाभार्थ्याचा फॉर्म भरू शकणार आहात. तर हे चेक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर हे मी वेबसाईटवरती लॉग इन केलेलं आहे. परंतु जेव्हा तुम्ही ॲप फॉर्म मात्र ॲपमध्येच फक्त भरू शकता. ॲपवरती जेव्हा तुम्ही लॉग इन करता तेव्हा अशा प्रकारे तुम्ही त्या लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी घेता. तर आधार रजिस्ट्रेशन करण्यासाठी घेतल्यानंतर इथं पहा, जेव्हा तुम्ही इथं नंबर ऑफ चाइल्ड टाकता म्हणजे मुलांची संख्या, त्यानंतर या बॉक्समध्ये मार्क बरोबर मार्क केल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा आहे. सॉरी, जसं आधारवरती नाव आहे तसं टाकायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अशाच प्रकारे इथपर्यंत जो आहे माहिती एक सारखी आहे ॲपवरती आणि वेबसाईटवरती. इथं काय आहे शेवटचा पर्याय, तो म्हणजे check face recognition through Poshan tracker. तर या जेव्हा तुम्ही ॲपवरती काम करता तेव्हा याच्याच खाली एक असा बॉक्स आहे, त्याच्यावरती फेस ऑथेंटिकेशन असा पर्याय आहे आणि इथं एक लेडीजचा सिम्बॉल आहे. तर जेव्हा तुम्ही तुमचा लाभार्थी जर पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवलेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वरील सर्व माहिती भरून घ्यायची आहे, आधार नंबर भरून घ्यायचा आहे, त्यानंतर जन्मतारीख भरून घ्यायची आहे त्या लाभार्थ्याची, आणि नाही लाभार्थ्याची जन्मतारीख नंतर भरू शकता तुम्ही. फेस रेकग्नायझेशनवरती तुम्हाला जायचं नाही आहे, तर खाली जो बॉक्स तुम्हाला दिसतो आहे जिथं की एक मुलीचं सिम्बॉल दिसतं त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर जर तुमच्या मोबाईलमध्ये Aadhar facerd हे ॲप असेल तर तुम्हाला तिथं कॅमेरा ओपन होणार आहे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या जो लाभार्थी आहे त्याचं फेस रेकग्नायझेशन करून घ्यायचं आहे. म्हणजे डोळ्याची उघडझाप केल्यानंतर फेस कॅप्चर होणार आहे आणि तो फेसचं ऑथेंटिकेशन सक्सेसफुली झाला असा तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. तर अशा प्रकारे हे दोन पर्याय आहेत. ज्या लाभार्थ्याचं तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये नोंद केली आहे त्याचं वरच्या पर्यायावरून तुम्हाला फेस रेकग्नायझेशन करून घ्यायचं आहे आणि ज्या लाभार्थ्याचं तुम्ही केलेलं नाही आहे ते फक्त तुम्ही ॲपमध्ये हा खाली जो बॉक्स आहे याच्यावरती टच करायचा आहे. त्यासाठी Aadhar facerd app असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या लाभार्थ्याचा फोटो घ्यायचा आहे आणि फोटो घेतल्यानंतर तुम्हाला ते सक्सेसफुली झाले असं नोटिफिकेशन येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील माहिती भरून घ्यायची आहे. त्या गरोदर मातेची जन्मतारीख, त्यानंतर वय, त्यानंतर इथं कॅटेगरीमध्ये SC, ST, O other आहेत, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर कोणाचा आहे ते इथं लिहायचं आहे, भरायचं आहे. म्हणजे ज्यांच्या त्या मातेचं नातं काय आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथं निकषामध्ये जे काय त्या मातेचं कागदपत्र आहे ते निवडायचं आहे. इथं त्या कागदपत्रावरचा जो नंबर असेल, रेशन कार्ड असेल रेशन कार्डचा नंबर, ई श्रम कार्ड असेल ई श्रम कार्डचा नंबर, अशा प्रकारे तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर जे कागदपत्र आहे त्याचा इथं तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. फोटो घेताना मी तुम्हाला यापूर्वी देखील सांगितलं आहे, तुम्ही ॲपमधून फोटो घ्या, जेणेकरून तुम्हाला 1 बाय 1चा तिथं साईज तुम्हाला एकास एक सिलेक्ट करून तो फोटो तुमचा सहज अपलोड होणार आहे. जेव्हा तुम्ही वेबसाईटवरती याल तेव्हा तुम्हाला PDF करावी लागणार आहे त्या कागदपत्राची. त्यानंतर MCP कार्डवरील तुम्हाला RCH इथं नंबर भरायचा आहे. त्यानंतर MCP कार्डची नोंदणी म्हणजे त्या लाभार्थ्याची कार्डची नोंदणी कधी झाली आहे ती डेट इथं टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं त्या MCP कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर पहा इथं मासिक पाळीची दिनांक इथं टाकायची आहे. आणि एका ताईंची कमेंट होती की त्यांना ANC डेटबद्दल माहिती सांगा म्हणून. तर ANC date म्हणजे काय, तर अँटीनेटल जे चेकअप आहे त्याच्या डेट, म्हणजे गरोदर माता जेव्हा तिची नोंद होते तेव्हा तिला प्रसूतीपूर्वी 4 तपासण्या कराव्या लागतात आणि या तपासण्यांची जी डेट आहे ती तुमची माता बाल संरक्षण जे कार्ड आहे त्याच्यावरती 4 डेट ह्या भरलेल्या आहेत आणि त्या 4 डेटमधली पहिली जी चेकअपची तारीख आहे ती तुम्हाला इथं भरायची आहे. आणि त्याच्यासाठी देखील हा जो 3000 रुपयाचा लाभ आहे तो मिळवण्यासाठी त्या मातेनं तिच्या मासिक पाळीच्या 6 महिन्याच्या अगोदर तिचं पहिलं चेकअप करणं गरजेचं आहे. म्हणजे तिच्या पाळीच्या दिनांकापासूनचे 6 महिन्याच्या अगोदर तिचं एक चेकअप होणं गरजेचं आहे हा लाभ मिळवण्यासाठी. तर तुम्ही तिच्या माता बाल संरक्षण कार्डवरती तिची डेट चेक करा आणि ती इथं तुम्हाला डेट भरायची आहे, जे की तुम्हाला सांगितलं आहे मी 4 डेट आहेत MCP कार्डवरती आणि त्या 4 डेटमधली पहिली डेट तुम्हाला भरावी लागणार आहे, कारण की 6 महिन्याच्या अगोदरची डेट असणं गरजेचं आहे. डेट म्हणजे त्या मातेने चेकअप 6 महिन्याच्या अगोदर करणं गरजेचं आहे. त्यानंतर ती माता जर प्रसूती झाली असेल, बालक जन्माला आले असेल तर इथं ती गोष्ट तुम्हाला निवडायची आहे, जन्म झाला आहे की नाही. जर बाळाचा जन्म झाला असेल तर बाळाची इथं तुम्हाला जन्मतारीख निवडायची आहे. त्यानंतर पत्ता, इथं जो पत्ता आहे महाराष्ट्र सोलापूर हे देण्यात आलं आहे. त्यानंतर तुमचं इथं गाव निवडायचं आहे. पिनकोड इथं तुम्हाला टाकून सबमिटवरती या पर्यायावरती जायचं आहे. आणि जेव्हा ॲपमध्ये जाता तेव्हा तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध आहेत. प्रिव्ह्यूवरती गेल्यानंतर तुम्ही एकदा तुमची सर्व माहिती चेक करा, त्यानंतर तुम्ही सबमिट करा. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते देखील सांगितलं आहे आणि जर पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंदवलेला नसेल तर देखील त्याचा फॉर्म कसा भरायचा ते सांगितलं आहे. Anc date कोणती टाकायची, त्यानंतर Aadhar facerd हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं आणि ते आहे का नाही मोबाईलमध्ये ते देखील कसं चेक करायचं मी तुम्हाला त्याची माहिती पूर्ण या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.